रविपाटलांचा बैलगाडा मैदानात करणार राडा. शुक्रवारी बाजमध्ये भव्य बैलगाडी शर्यतींचं आयोजन. उधळणारे खोंड, उसळणारं रक्त, जीवघेणी घासाघीस, प्रचंड चुरशीचा राडा म्हणजे बैलगाडी शर्यत. मर्द मराठी शेतकऱ्यांचा रांगडा खेळ. बाजच्या मैदानात शुक्रवारी नऊ तारखेला असाच खेळ रंगणार आहे. भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी हे मैदान भरवलं. नमो चषक अंतर्गत महाराष्ट्रातील बैलगाडीची पहिली स्पर्धा ठरणार आहे. जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संजय काका पाटील, भाजपचे महाराष्ट्र प्रदेश महामंत्री विक्रांत पाटील, भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांच्या उपस्थितीत भव्य बैलगाडी शर्यत होत आहे. यावेळी कोळी महासंघाचे युवा राज्याध्यक्ष ॲडव्होकेट चेतन पाटील, जत तालुक्यातील ओबीसीचे प्रमुख नेते व लोकमाता अहिल्यादेवी टेक व लोकमाता अहिल्यादेवी होळकर पतसंस्थेचे संस्थापक शंकर वगरे, उमराणीचे माजी सरपंच ज्येष्ठ नेते अप्पासो नामद, जतचे माजी नगरसेवक लक्ष्मण उर्फ टिमू एडके उपस्थित राहणार आहेत. बाजचे माजी सरपंच संजय गडदे, प्रभाकर खरात यांनी हे मैदान भरवलंय. भाजपने महाराष्ट्रभर नमो चषक विविध स्पर्धांचं आयोजन केलंय. मात्र मात्र नमो चषक अंतर्गत बैलगाडी व घोडागाडी शर्यतींचं आयोजन करणारा जत हा राज्यातील एकमेव विधानसभा मतदारसंघ ठरणार आहे. बैलगाडी जनरल गटांसाठी एक लाख एकाहत्तर हजार व एकावन्न हजार, वर गटांसाठी एकावन्न हजार, एकतीस हजार व एकवीस हजारांची बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. याशिवाय दुसा दुसा गट, घोडागाडी गट, ओपन आदत गटात स्पर्धा होणार आहेत.
नरेंद्र मोदी चषक हे आपले भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाकडून हे कार्यक्रम अत्यंत सक्रियरित्याने, अत्यंत म्हणजे हा कार्यक्रम पूर्ण राज्यभर प्रत्येक विधानसभा क्षेत्रात सुरू आहे. या कार्यक्रमाचे उद्देश म्हणजे खेळाडू वृत्ती ज्यांच्या आहे, एक निरोगी राहण्यासाठी संदेश आणि सगळ्यांना ॲक्टिव्ह आणि सगळ्यांना आपले नरेंद्र मोदी चषक माध्यमातून सगळ्या घटकांना आपण यामध्ये समावेश करायच्या उद्देशानं प्रत्येक वयोगटातील प्रत्येक घटकांसाठी आम्ही जतमध्ये प्रदेश युवा मोर्चाकडून आलेले प्रोग्रामप्रमाणे या ठिकाणी संख मतदारसंघात क्रिकेटचे आयोजन केलं. खूप मोठं प्रमाणात प्रतिसाद झाला. आपल्या माडग्याळमध्ये व्हॉलीबॉल, उमदी गटात करजगीमध्ये कबड्डी स्पर्धा आणि जतमध्ये दिव्यांग मुलांची चित्रकला स्पर्धा आपण पहिल्यांदाच राज्यात एक वेगळं आगळं एक उपक्रम आम्ही घेतलेला आहे. ते दिव्यांग मुलांना देखील या कार्यक्रमद्वारे आपण प्रोत्साहन करण्याचे इथं त्यांच्या कामाला कौतुक करण्याचे इथं काम केलेले आहे. आणि यामध्ये महिलांसाठी रंगोलीची स्पर्धा, शेतकऱ्यांसाठी बैलगाडी शर्यत, त्याचबरोबर घोडा शर्यत, हॉर्स रायडिंग असे वेगवेगळ्या घटकांसाठी, वेगवेगळ्या लोकांना उत्साहित करण्यासाठी, प्रोत्साहित करण्यासाठी आपल्या भारतीय जनता युवा मोर्चाकडून आलेले प्रोग्राममध्ये भारतीय जनता पक्षाच्या कामामध्ये आपण समावेश करून घेतलेले आहे. तालुक्यात अत्यंत मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. उद्याच्या नऊ तारखेला बाज या गावामध्ये बैलगाडी शर्यत मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि त्याचबरोबर घोडा शर्यत, हॉर्स रायडिंग देखील होणार आहे. यामध्ये जी प्रदेशकडून आलेले प्रत्येक काम अत्यंत सक्रियरित्यानं आपले वॉर रूम दोनशे अठ्ठ्याऐंशीकडून होत असून लोकांचे प्रतिसाद वाढत असून भारतीय जनता पक्ष देखील प्रत्येक बूथपर्यंत, प्रत्येक शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत वाढलेले आहे. त्यामध्ये वरिष्ठाकडून देखील याची दखल घेतली गेलेली आहे.